भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा लोकसभेतील पराभव जिवारी लागल्याने रविवारी सोळा जूनला एका मुंडे समर्थकाने आत्महत्या केली आहे दरम्यान पंकजा मुंडे यांनी समर्थकाच्या अंत्यविधीला उपस्थिती लावली हरिभाऊ बडे असं मुंडे समर्थकाचं नाव असून ते शिरूर तालुक्यातील वारणी येथील रहिवासी होते पंकजा मुंडे या ठिकाणी पोहोचताच बडे यांच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला यावेळी पंकजा मुंडेंना देखील अश्रू अनावर झाले बडे यांच्या आत्महत्येनंतर गावात शोककळा पसरली आहे thank <laughs> <laughs> you या थोडा थोडा शांत

सगळं पूर्णपणे उलट चित्र करू पण जीव देऊन उपयुक्तच आहे तुम्ही सामील लढा साठी जीवन द्या जीव न देते माझे बाबा काय म्हणते दादा बाबा काय म्हणली मग माहिती काय म्हणून पैशांनी विकत घेण्याचा प्रेम नाही मरून गेले तरी तुम्ही जेवण तुम्हाला माहिती त्याच्यामुळे चालू आहे इमोशनल बाबा बाबा म्हणून काय फार इमोशनल मुंडे समर्थकांच्या आत्महत्या लक्षात घेता मुंडेंनी पाऊल न उचलण्याचे आवाहन केले के आहे पहिली आत्महत्या झाली तेव्हाही मी आवाहन केलं लो होतं लोकांना मुलांना असं करू नका परत मी आवाहन केलं मी दिल्लीमध्ये होते तेव्हा दोन दिवस या सगळ्या घटनांनी माझ्या प्रकृतीवर इतका परिणाम झाला की मला अस्वस्थ होते मी नाही शकत ते सांगू शकत मी कधी मुंडे साहेबांनंतर समाजाला आणि कार्यकर्त्यांना यंत्रासारखं वापरलं नाही मी नेहमी असा विचार केला की हे लोक माझ्यासाठी परिवारापेक्षाही जास्त आहेत जीव लावला मी लोकांना आणि त्यांनी पण एवढा जीव लावला की माझ्या नंतर जीव पराभव झाला म्हणून जीव देतात हे मला अजिबात मान्य नाही कदाचित मी दहा वर्ष राजकारणामध्ये मी आहे मी कधीही स्वतःच संतुलन बिघडू दिलं नाही कधीही मी भूमिका अशी कमजुग कमकुवत घेतली नाही पण या भावनेमध्ये मी खूप कमकुवत झालेली आहे कारण मला खूप अपराधी वाटते की माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी काहीच देऊ शकत नाही राजकारण चालत राहतं जय परब जय इंदिरा गांधींचे झाले मुंडे साहेबांचे झाले विलासराव देशमुखांसारखे या नेत्याचही झाले पण हे लोकांना एवढं जिवारी लागण्याचं कारण मला वाटतं आत्ताची परिस्थिती आहे माणसाला स्वतःच्या नजरेत इतकं लहान करू नका आणि त्यांच्या जीव ज्याच्यावर जी आहे त्या त्यांनाही करू नका अशीच माझी विनंती आहे आत्ताच्या गेल्या पाच वर्षांच्या घटना चा, चा परिणाम लोकांच्या मनस्थितीवर इतका झालाय की ते जात जातात की काय असं मला वाटतंय आणि मला त्याचा अपराधीपणाची भावना वाटते की इतकं प्रेम लोकांनी कोणत्या नेत्यावर करू नये की त्यांनी स्वतःचा जीव द्यावा आजारी वयास्कर असे लोक नाही हे उमेदीचे तरुण पोर आहेत ऍक्टिव्ह आहेत लहान लहान लेकर आहेत त्यांना माझी विनंती लोकांनी त्याला मान द्यावा अशी माझी विनंती आहे स्वतःचा जीव देऊ नये कारण जर तुम्हाला हिमतीने लढणारा नेता हवा आहे मला सुद्धा हिंदीने लढणारा कार्यकर्ता हवाय तर मी राजकारण सोडून देईन अजून जर कोणी जीव दिला तर राजकारणामुळे हे होतंय असं वाटेल मला तर मी पाया पडते तुमच्या माध्यमातून माधवां सगळ्या माध्यमांनाही सांगते की हे राजकारण नाही पंकजा मुंडे रडल्या हे महत्वाचं नाही पण का रडल्या हे महत्वाचं आहे मला हे लोक नाही गमवायचे आहेत पराभवानी विजयाने मी हालणारी नाही पण अशा गोष्टी मला खूप हदरवून टाकतात त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना मला काय आप्पा बाबा म्हणून रडत होती तेव्हा मला खूप अस्वस्थ झालं कारण तिची वेदना मी समजू शकते आणि मी खूप त्या झेललेल्या आहेत आणि मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या काळाच्या बाहेर येऊ देत नाही पण आज माझ मी अस्वस्थ आहे आणि माझ्या स्वतःवरच संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणाऱ्यांनी करू नये एवढीच विनंती आहे प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे सत इथेच थांबवा आणि जे काय तुम्हाला ते बळ येत आत्महत्येसाठी मुलांना खूप हिंमत लागते आत्महत्या करायला रडक्या बेकड लोकांचं असं वाटणं वेगळं आहे पण ती हिंमत माझ्यासाठी पुढचे शंभर दिवस द्या सगळं पालटून टाकून सगळं उलटून टाकू विश्वास ठेवा